हर हर महादेव, रामकृष्ण हरी मित्रांनो. तर तुमचं परत एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉग उशिरा आपण स्टार्ट करतोय, कारण की मोबाईलमध्ये काहीच चार्जिंग नव्हती. आता या ठिकाणी आपण चहा घेण्यासाठी थांबलो होतो, तर याच ठिकाणी आपण मोबाईल चार्जिंग वगैरे केलेले आहे. तर आता आम्ही चमोलीपासून पुढं निघलेलो आहे, भीमताल या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तर आता आपले पाचवे केदार जे की कल्पेश्वरच्या दिशेने आम्ही निघत आहे या ठिकाणी. तर चला, ब्लॉग कंटिन्यू करा. हे अशा प्रकारे रोड आहे, पाहू शकताय. तर महादेव, रामकृष्ण हरी मित्रांनो. तर पाहू शकताय, बद्रीनाथ फक्त 89 किलोमीटर, माना 93 किलोमीटर. तर आपल्याला पंचकेदारमध्ये पाचवं केदार कल्पेश्वर राहिलेले. तर आपण कल्पेश्वरला आधी जाणार आहे, त्यानंतर आपण बद्रीनाथसाठी प्रस्थान करणार आहोत. तर लवकरच तुमच्या भावाचे पाच केदार आणि तसेच भारतातील चार धाम, उत्तराखंडमधले चार धाम देखील होणार आहेत. तर मी एवढं सांगतो की आपल्या भावाला जेवढं जास्त लागेल तेवढं सपोर्ट करा आणि आपले सबस्क्राईब अजून 1000 झाले ना मित्रांनो, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. हर हर महादेव, रामकृष्ण हरी मित्रांनो. दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि प्रचंड भूक लागली होती. तर आपल्याकडं, आपल्या मित्रांकडे गॅस वगैरे सर्व काय आहे. तर आम्ही या ठिकाणी म्हटलं पुलाव बनवून घ्यावा म्हटलं. तर पाहू शकताय, या ठिकाणी पुलाव बनत आहे. या ठिकाणी सर्व काही सामान. हा ब्रदर, क्या बन रहा है? ब्रदर, क्या बना रहे हो?
हम बना रहे हैं पुलाव.
हा, तर पुलाव बनत आहे, पाहू शकताय. आणि वातावरण पाहू शकताय, निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्ही बस बस स्टॉप या ठिकाणी थांबलेलो आहे. आणि आता टाकणार यात बटाटा आणि या ठिकाणी आहे कोथंबीर.
उसको बाद में.
कोथंबीर. हे आहे तांदूळ. हर हर महादेव, रामकृष्ण हरी मित्रांनो. तर आता आपण प्राचीन श्री गरुड मंदिर, गरुड गंगा मंदिर या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तर रात्री याच ठिकाणी आपलं विश्राम होणार आहे आणि या ठिकाणी आम्ही जेवण बनवत आहे. तर हे पाहू शकते, आज काय तर वेगळं बनवणार आहे. हा भाई, क्या बना रहे हो आज?
बैंगन का भरता.
तर या ठिकाणी पाहू शकता, आमच्याकडे चूल नसल्यामुळे आम्ही हे पाहू शकताय, वांग कशा प्रकारे या ठिकाणी गॅसवर ठेवलेले आहे. आता ते आतमधून एकदम चांगल्या प्रकारे शिजणार आहे. तर बघूयात किती वेळ लागते. जास्त वेळ लागणार, कारण की गॅस आमच्याकडे छोटा आहे. हर हर महादेव, रामकृष्ण हरी मित्रांनो. तर सकाळी आपण चमोलीमधून निघलो होतो, आता पाखी या गावामध्ये पोहोचलेलो आहे आपण. आणि या गावामध्ये प्राचीन श्री गरुड मंदिर आहे, त्या ठिकाणी लक्ष्मीनारायणचं मंदिर आहे. तर याच ठिकाणी आपली आजची राहण्याची व्यवस्था झालेली आहे. तर या ठिकाणी आम्ही टेंट लावून आज विश्राम करणार आहोत. आणि या ठिकाणी मिथिलेश भाऊ आपल्याला भेटलेले आहे आज, जो की केदारनाथमध्ये भेटला होता. आणि मिथिलेश भाऊ आपल्याला जेवण बनवण्यासाठी या ठिकाणी मदत करत आहे. तर मिथिलेश जी, क्या बना रहे हो आज?
भाई, आज बन रहा है आलू एंड बैंगन का भरता और चावल हमारे पक चुके हैं और इधर आलू बॉयल हो रही हैं और बैंगन हमारे जो कि कीड़े होते हैं ना, उनको देखा जा रहा है। फिलहाल हैं तो पूरे ओके। और बाकी अजय भाई से बातचीत कर लो आप।
अजय भाई से तो अजय भाई जी, कोई मतलब समस्या तो नहीं ना?
भाई। है।
हाँ.
पैसे चाहिए भाई को. है समस्या भाई इसको एक गैस का
मित्र. आपको कोई समस्या नहीं ना?
नहीं, हमारा तो समस्या नहीं, वो गैस खाली हो गया, वो भर
नहीं, हाँ. तो हाँ, वो तो भर लेंगे. आप अगर इसमें बोल देंगे तो तुरंत आ जाएगा, कोई दिक्कत नाही. तर मित्रांनो, थोडी मस्ती करायला पाहिजे की त्याच्यातून आपण प्रवास सुंदर असा होत असतोय. तर थोडंसं आम्ही मस्ती करत होतो, त्याचे काही तुम्ही एक हे करून घेऊ नका.
मस्ती करना है.
आणि आता या ठिकाणी मस्तपैकी जेवण बनत आहे, जे की आपल्याला घरची आठवण येणार आहे. त्या ठिकाणी बेंगनचं भरता, जे की वांग्याचे भरता बनत आहे, पाहू शकताय. आणि ते आपण खाणार आहे मस्तपैकी. तर चलाच, तुम्हाला भेटतो लवकरच. हर हर महादेव, सीताराम, रामकृष्ण हरी, हर हर महादेव. मित्रांनो, तर सकाळचे वाजलेले 7:30 आणि आपण या ठिकाणी चहा बनवत आहे, पाहू शकताय. तर काळा चहा बनवायची आपल्याला, तर चला चहा बनवूयात आपण. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, आपली काळी चहा बनत आहे. याच्यामध्ये आपण गोळ वगैरे टाकलेला आहे. बाकी अद्रक तर काय भेटलं नाही, इलायची. आगे वाले छोटे बॅग में, सॅक में, सॅक. तर पाहू शकता, हे अशा प्रकारे काळा चहा बनत आहे. हर हर महादेव, रामकृष्ण हरी. मित्रांनो, तर काल आपला एक मित्र भेटलेला आहे, आता तो चालणार आहे गुजरातच्या दिशेने. मित्र.
हर हर महादेव.
हर हर महादेव भाई.
तो अभी कहाँ पे जाने वाले आप?
कैसा कैसा कर दिया?
कहाँ पे जाएंगे आप?
हर हर महादेव भाई, अभी मुझे गुजरात जाना है.
तो भाई अभी गुजरात जा रहे. कल एक रात हम यहाँ पे साथ में खाना बना के यहीं पे रात्रि विश्राम किए थे. तो अभी भाई बिछड़ रहे, तो हो सके बाद में मुलाकात होए. महाराष्ट्र आना.
महाराष्ट्र में.
हाँ, जरूर आना.
बिल्कुल.
ठीक है, तो हॅपी जर्नी आपको.
Thank you भैया, आपको भी happy journey.
Thank you, thank you. तर चला मित्रांनो, असे ठिकठिकाणी आपल्याला मित्र भेटत असतात आणि आपल्याला देखील भारी वाटतंय, जे कोणी पैदल यात्रे असेल, सायकल यात्रे असेल. आणि आता ते भाऊ निघत आहे. तर चला, तुम्हाला भेटतो लवकरच. हर हर महादेव, सीताराम, हर हर महादेव. मित्रांनो, तर आपण जात होतो बद्रीनाथच्या दिशेने. तर या ठिकाणी कर्नाटकचे आपले जे की पडोसी आहेत आपले. हर हर महादेव भाई, हर हर महादेव, हर हर महादेव. आपण ज्यावेळेस कर्नाटकमध्ये होतो, तर कर्नाटकमध्ये पण आपल्याला खूप सपोर्ट, खूप हेल्प भेटलेले आहे. आणि आता देखील जाताना या दादाने आम्हाला थांबवले या ठिकाणी, नाश्त्यासाठी ऑफर केलेले. Thank you भाई साहेब, हर हर महादेव. तर मित्रांनो, आता 5.5 किलोमीटरचं या ठिकाणी फक्त 5.5 मीटर म्हणजे 500 मीटरचं आहे, 550 मीटरचं या ठिकाणी टनल लागलेलं पावसाळ्यात. या टनलने खूप तुमचा प्रवास देखील वाचू शकतो. खूप नाही, थोडंसं वाचेल, कारण की या ठिकाणी चढत चढ चढत चढ चढून चढून वैताग आलेलं आहे. तर या गुफामुळे पाहू शकता वरचा डोंगर कव्हर केलेला आहे. तर आता डायरेक्ट पलीकडे निघतोय आपण. नमस्कार मित्रांनो, तर हा रोड पाहू शकते बद्रीनाथ फक्त 60 किलोमीटर राहिलेले आहे आणि आपलं जे की पाचवं केदार राहिलेले कल्पेश्वरला जाण्यासाठी इथून मार्ग आहे आणि इथून भयंकर चढाई आहे. तर आता आम्हाला चढाई पैदलच चालावं लागणार आहे. तर चला भोलेबाबांचं नाव घेत आपण कल्पेश्वरला पोहोचूयात आणि आपले 5 केदार पूर्ण होणार आहेत. त्यामुळे व्लॉग कंटिन्यू करा आणि आपल्या अजूनपर्यंत 1000 सबस्क्राईब झालेले नाही, लवकरात लवकर 1000 सबस्क्राईब करा. या ठिकाणी कर्नाटकचा बांधव आहे, त्याला कर्नाटकचे लोक एवढं भरभरून सपोर्ट करतात, एवढं भरभरून सपोर्ट करतात आणि ते फक्त 2 शब्द 3 शब्द बोलले तर आणि महाराष्ट्रातून राहू मला मी 7 महिने झाले आता प्रवास करतोय, माझे 800 सबस्क्रायबर 1000 व्हायनाच झालेत. तर बघा लवकरात लवकर सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामला पण लवकरात लवकर 10K करून टाका, म्हणजे मित्राच्या बरोबरीने येईन आपण. तर करा लवकर, पटापटा जावा, पटापटा सबस्क्राईब करा. तर हेच ते मार्ग आहे मित्रांनो कल्पेश्वरला जाण्यासाठी. ह्या मार्गाचा आपण या मार्गावरून चाललेलो आहे. मार्गात बघू शकता ठिकठिकाणी मार्ग खराब झालेला आहे, ठिकठिकाणी लँडस्लाईड झालेली आहे आणि आपण चाललेलो आहे आपल्या शिवप्यारीवर. खरं तर मागं लोक आपल्याला म्हणत होते या ठिकाणी रस्ता खराब आहे, कसं जाणार. त्यांना म्हटलं मी छत्रपती शिवरायांच्या भूमीतून आलेलो आहे, त्यामुळं आपल्या रक्तातच आहे, माघार कदापि घ्यायची नाही आपल्याला. कितीही कठीण मार्ग असू द्या, कितीही अडचणी येऊ द्या, ध्येयापर्यंत पोहोचणारच आपण, असं त्यांना सांगून मी त्या ठिकाणी निघलोय. तर पाहू शकताय रोड खरंच खराब आहे आणि या ठिकाणी मी थोडंसं थांबलो, कारण की खालूनच सायकल ढकलत ढकलत आलेलो आहे. कारण की या ठिकाणी पाहू शकताय गाड्या खूपच कमी जात्यात आणि खूपच मुश्किलने या मार्गावर गाड्या जातात. तरी तुमचा भाऊ सायकल ढकलत चाललेला वर, जे की आपलं पाचवं केदार आहे, त्या केदारचं दर्शन करून आपण बद्रीनाथला प्रस्थान करणार आहोत, जे की चौथं धाम असणार आपल्या भारतामधलं चौथं धाम. आणि व्लॉग कंटिन्यू करा, लवकरच कल्पेश्वरला पोहोचतोय आपण आणि त्या ठिकाणचं तुम्हाला देखील दर्शन घडवणार आहे आपण. तर जे कोणी व्लॉग बघत असेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढं देखील खूप मोठा प्रवास आपला बाकी आहे अजून. आपण एवढ्यातच आपला प्रवास थांबवणार नाही, अजून खूप ठिकाणी आपल्याला जायचे, खूप ठिकठिकाणीचे धार्मिक स्थळं आणि पूर्ण भारताला आपल्याला जवळून अशा स्पर्श करायचे आणि जवळून आपल्या डोळ्याने बघायचे. जे काही आपण आत्तापर्यंत इतिहासामध्ये जे काही वाचलं, जे काही बघितलं ते असं जवळून बघायचं आणि ते तुम्हाला मला दाखवायचे मित्रांनो. त्यामुळं लवकरात लवकर जावा, चॅनलला सबस्क्राईब करा, 1000 सबस्क्राईब लवकर करा, जेणेकरून आपल्याला देखील थोडं मनोबल मिळेल आणि आपण आपली यात्रा सुरळीत करू शकेल. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा.
तर मित्रांनो, आज आम्ही या ठिकाणी एका शिवभक्ताने आम्हाला हे रूम स्पॉन्सर केलेले आहे. तर या ठिकाणी आम्ही थांबलेलो. या ठिकाणी आत्ताच आम्ही भोजन बनवलेलं पुलाव आणि एवढं खातो आणि कल्पेश्वर राहिलेले 5 किलोमीटर. उद्या सोमवार आहे, उद्या मस्तपैकी दर्शन करणार आहे. आजचा ब्लॉग इथपर्यंत. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून हर हर महादेव, सीताराम.